शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय रावजी कोरे यांनी सुमारे अडतीस हजार चारशे चौऱ्याहत्तर मतांनी आघाडी घेत पुन्हा एकदा बाजी मारली आहे. याबद्दल महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार संघटनेचे उपाध्यक्ष अरविंद माने यांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर्वात प्रथम मी पहिले शाहूवाडी व पन्हाळ्यातल्या जनतेचे अ, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि एकदा पुन्हा एकदा आपल्या तालुक्यातल्या जनतेने, दोन्ही तालुक्यातल्या जनतेने सिद्ध करून दाखवलं आहे की अ, विकास महत्त्वाचा आहे आणि विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. ध जनशक्तीच्या पुढे धनशक्ती हरलेली आहे आणि निश्चितच सावकार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हे दोन्ही तालुके उंच भरारी घेतील. साहेबांना एवढीच अपे विनंती करतो, दोन्ही तालुक्यांच्यामध्ये infrastructure development, M I D C, युवकांना रोजगार ह्या गोष्टींना साहेबांनी प्राधान्य द्यावे आणि आमच्या सावकार साहेबांना तमाम अ, शाहूवाडी पन्हाळ्याच्या जनतेला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
म- मतदारसंघामध्ये पुढे.
हेच युवकांना रोजगार वगैरे मिळाला आणि पाण्याच्या ज्या काय अडीअडचणी असतील, बाकी बऱ्याच एम I D C आहे आपली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर, कारण साहेब सावकार साहेबांनी जी गेल्या पंचवार्षिकमध्ये कामं केली त्याचं हे फळ आहे, जनतेने दिलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे साहेबांना.